कमी वापर करूनही लाईट बील जास्त येण्याची दहा कारणं. तुम्ही अतिशय काळजीपूर्वक जपून लाईटीचा वापर करत असाल आणि तरीही तुमचं लाईट बिल हे जास्त येत असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहणं अगदी महत्त्वाचं आहे. व्हिडिओमध्ये आज आम्ही तुम्हाला लाईट बिल जास्त येण्याची तेही कमी वापर करता दहा अशी कारणं सांगणार आहोत की ती नव्याण्णव टक्के लोकांना माहीत नसतात. कमी वापर करूनही लाईट बिल जास्त येण्यामागची ही दहा कारणं जवळपास प्रत्येक घरामध्ये लागू पडतात. ही जर व्यवस्थितपणे तुम्ही जर समजून घेतली तर तुमचं लाईट बिल अर्ध्यापेक्षा कमी होऊ शकतं. चला तर सुरू करूयात हा व्हिडिओ. आपण बऱ्याच वेळा पाहतो की आपला लाईटीचा वापर फारसा नसतो. बऱ्याच वेळा काही लोकांच्या घरात देखील फारशी उपकरणं देखील नसतात आणि जवळपास सर्वच भारतीय नागरिक लाईटचा वापर अतिशय काळजीपूर्वक देखील करत असतात, पण तरी देखील त्यांचं लाईट बिल हे कमी होत नाही, ते नेहमी जास्तच येत असतं. मग लाईट बील कमी येण्यासाठी आपल्याला एक पद्धत नेहमीची माहीत आहे की जास्तीत जास्त स्टार रेटिंगची उपकरणं आपण घ्यायला पाहिजेत, कमी वॉटेजेसचे लाईट घेतले पाहिजेत, हे आपल्याला माहीतच आहे. पण हे सगळं करून देखील जास्त रेटिंगचे उपकरणं घेऊन देखील आपलं लाईट बील कमी होत नाही. मग असं का होतं? कारण की आपल्याला लाईट बिल वाढण्याचे कारणच माहिती नसतात. जी कारणं अतिशय साधे आहेत, जे आपल्या निदर्शनास देखील येत नाही आणि त्यामुळे ते हळूहळू दररोज आपल्या लाईट बिलामध्ये तुमच्या नकळत वाढ करत असतात. तर सर्वात आधी आपण जाणून घेतोय पाच ते दहा ही कारणं आणि त्यानंतर आपण असं काय करायला पाहिजे की जेणेकरून आपलं लाईट बिल निम्यापेक्षा कमी होईल. कमी वापर असताना देखील वाढण्याचं पहिलं कारण आहे आर्थिंगच्या बाबतीत व्यवस्थितपणा नसणे. आपल्या घरातल्या प्रत्येक बोर्डमध्ये एक सॉकेट असतं, त्या सॉकेटमध्ये आर्थिंग पोर्ट दिलेला असतो. म्हणजेच आपलं कोणत्याही उपकरणाची जी पिन आहे तर ती आपण कुठल्या तरी सॉकेटमध्ये घालतो. टू पिन सॉकेट असतात, थ्री पिन सॉकेट्स असतात. तर या प्रत्येक सॉकेटमध्ये आर्थिंग पोर्ट हे दिलेलं असतं. मग या आर्थिंग पोर्टचा उपयोग असा असतो की जे उपकरण आपण वापरतो तर ती हाताळत असताना आपल्याला शॉक लागू नये यासाठी आर्थिंगची जोडणी ही अनिवार्य प्रत्येक बोर्डमध्ये केलेली असते. याचा अर्थ असा असतो की आपल्या घरात असणाऱ्या प्रत्येक आर्थिंग पोर्टमधून एक वायर निघून ही जमिनीमध्ये गेलेली असली आवश्यक आहे. पण नव्याण्णव टक्के वेळा हे झालेलं नसतं. आर्थिंग एकतर आपण न्यूट्रलला कुठेतरी कनेक्ट करून देतो किंवा बॉडी आर्थिंग देत असतो. यामुळे विजेची गळती ही नियमितपणे चालू असते. म्हणजे आपलं उपकरण बंद जरी असलं, बटन बंद जरी असलं तर आपण आर्थिंगची वायर चुकीच्या ठिकाणी बॉडीला जोडल्यामुळे किंवा न्यूट्रल फेजला जोडल्यामुळे त्याचं जे काय गळती आहे किंवा विजेचं जे वापरण्याचं जे काय ॲक्टिव्हिटी आहे ती कायम चालू राहते आणि तुमचा न वापर होत असताना युनिट पडत राहतात. दुसरं महत्त्वाचं कारण जे आहे हाय व्होल्टेज. आता भारतामध्ये दोनशे तीस व्होल्टेज असणं हे अनिवार्य आहे, पण काही ठिकाणी ट्रान्सफॉर्मरमधून दोनशे चाळीस व्होल्ट, दोनशे पन्नास, दोनशे साठ, दोनशे सत्तर व्होल्टेज देखील हे तुमच्या घरामध्ये येत असतात. मग युनिट हे असं मेजरमेंट आहे की व्होल्टेज जर वाढलं तर त्याच्या वर्गाच्या प्रमाणामध्ये तुमचं युनिट वाढत असतं.
आणि त्यामुळेच नकळतपणे तुम्ही तुमची वीज कितीही जपून वापरली, उपकरणं पाहिजे तेवढे जरी वापरले तरी देखील तुमच्या घरामध्ये व्होल्टेज जास्त येत असल्यामुळे तुमचे जे काय पडणारे युनिट्स आहेत ते जास्त पडतात आणि तुमचं वीज बिल हे दुप्पट वेगानं वाढत असतं. मग आता काय नेमकं करायला पाहिजे की हाय व्होल्टेज असल्यावर, ते तर आपण व्हिडिओच्या शेवटी जाणून घेणारच आहोत. पण त्यानंतर तिसरं कारण हे स्टॅबिलायझर आहे. आता काय होतं, बऱ्याचशा भागांमध्ये व्होल्टेजचं कमी जास्त होतं किंवा व्होल्टेज फ्लक्च्युएशनचा प्रॉब्लेम येत असतो. लाईट कधी डिम येते कधी फुल येते, तर त्यामुळे स्टॅबिलायझर नावाचं एक उपकरण आपण बसवत असतो. तर हे स्टॅबिलायझर एक असं उपकरण आहे की जे जर आपण आपल्या घरामध्ये जोडलं तर हे निरंतर एकाच व्होल्टेजमध्ये कंटिन्यू पॉवर आपल्याला देत असतं. पण याच्यामुळे कंटिन्युअस एक व्होल्टेज भेटत असला, हा जरी फायदा होत असला तर याचा तोटा असा होतो की ज्यावेळेस आपण यूज करत नाही तर त्यावेळेस त्याच्यामधनं पॉवर नेहमी सर्क्युलेट होत असतो, ते करंट इनपुटमधून घेत राहतं आणि या स्टॅबिलायझरमुळे देखील आपलं वीज बिल वाढायला चांगलीच मदत होत असते. चौथं कारण आहे पॉवर फॅक्टर कमी असणे. पॉवर फॅक्टर ही अशी गोष्ट असते की तुम्ही मीटरवर एक विशिष्ट त्या ठिकाणी बटन दाबून तुम्ही तुमच्या घरामध्ये आलेल्या विजेचा पॉवर फॅक्टर बघू शकता. हा पॉवर फॅक्टर जितका कमी तितकं लाईट बिल तुमचं वाढत असतं. तर पॉवर फॅक्टर वाढवण्यासाठी विशिष्ट डिव्हायसेस देखील येत असतात, ते पाच सातशे आठशे रुपयापर्यंत डिव्हायसेस येतात, ते तुम्ही घरामध्ये इन्स्टॉल करू शकता आणि तुमचा पॉवर फॅक्टर वाढू शकता. पाचवं कारण आहे तुमचं मीटर खराब असणं किंवा तुमच्या घरातली उपकरणं खराब असणं किंवा वायरिंग खराब असणं. आता मीटर हा एक प्रकारचा तराजू आहे, तो जेवढं काय मेजरमेंट आहे तो व्यवस्थितपणे दाखवत असतो. पण जर मीटरच खराब असेल तर तुमच्या घरातलं उपकरणच जर खराब असेल तर कदाचित यूज अगदी व्यवस्थित असून देखील तुमचं लाईट बिल वाढू शकतं. सहावं कारण जे असं आहे इंडिकेटर्स. आता आपल्या प्रत्येक बोर्डामध्ये विविध इंडिकेटर्स बसवलेले असतात जे आपल्या लाईट आहे की नाही हे दाखवत असतात. आपण लाईटची वायरिंग करताना, लाईट फिटिंग करताना इंडिकेटर प्रत्येक बोर्डामध्ये बसवत असतो. पण हे जर फिलामेंट टाईपचे इंडिकेटर असतील तर एक इंडिकेटर जवळपास पाच वॉटचं असतं. जर दहा बोर्ड असतील तर जवळपास पन्नास वॉट हे नुसते इंडिकेटर्स त्या ठिकाणी घेत असतात आणि इंडिकेटर तर चोवीस तास चालू असल्यामुळे जबरदस्त प्रमाणात आपलं लाईट बिल वाढत असतं. त्यानंतर आपली एक पुढची चूक अशी होते की टी व्ही आपण ज्यावेळेस बंद करतो तर तो सॉकेटमधून जे बटन बंद न करता आपण रिमोटने बऱ्याच वेळा टी व्ही बंद करतो. रिमोटने जर टी व्ही जर बंद केला तर त्याच्यामध्ये जे काही विजेचं सर्क्युलेशन आहे ते काही प्रमाणात चालू राहतं, युनिट्स पडणं चालू राहतं, त्यामुळेच आपलं लाईट बिल वाढतं. त्यामुळे नक नेमकं तुम्ही टी व्ही जो आहे तो तो रिमोटने न बंद करता डायरेक्ट बटनाने बंद करावं. त्यानंतर पुढचं आहे charging, mobile charging. Mobile charging आपण करतो, बऱ्याच वेळा आपला मोबाईल चार्जिंगला लावला, बटन आपण चालू केलं, चार्जिंग संपली, आपण मोबाईल काढून घेतो, पण चार्जर हे चालू स्थितीमध्येच राहतं, म्हणजे चार्जरचं बटन बंद आपण करत नाही. इथे देखील तेच होतं, चार्जर हा एक प्रकारचा ट्रान्सफॉर्मर आहे. मोठ्या जे काय मोठ्या व्होल्टेजचं लाईट आहे ते छोट्या व्होल्टेजमध्ये करून म्हणजेच पॉवर डाऊन करून देणार एक ट्रान्सफॉर्मर असल्यामुळे त्याच्यामध्ये करंट हा नेहमी फ्लो होत राहतो आणि तुमचे युनिट हे पडत असतात.
पुढचं महत्त्वाचं कारण जे आहे ते म्हणजे फ्रीज. आता फ्रीज ही अशी गोष्ट आहे ज्याच्यामध्ये कॉम्प्रेसर असतो. हा कॉम्प्रेसर जितका जास्त वेळा चालेल आणि जितका दाटदाट चालू होईल तितकं लाईट बिल तुमचं वाढत असतं. बऱ्याच वेळा आपण काय करतो, हिवाळ्यात देखील याला हाय कमी टेम्परेचरला सेट करतो, फुल स्पीडवर ठेवतो. बऱ्याच वेळा आपण हे फ्रीज जे आहे बऱ्याच वेळा ओपन करतो, त्याची उघडझाप नेहमी करत असतो, त्यामुळे त्यातली जी काय गार हवा ती बाहेर येत असते आणि पुन्हा पुन्हा त्या कॉम्प्रेसरला ते वातावरण थंड करायला काम करावं लागत असतं. तर अशा भरपूर गोष्टी आहेत की ज्या फ्रीजमध्ये देखील जास्त कॉम्प्रेसर चालल्यामुळे तुमचं लाईट बिल याच्यामुळे वाढत असतं. या व्यतिरिक्त आपला जो फॅन आहे, जो जुन्या टाईपचा असेल तर तो देखील मोठ्या प्रमाणावर ऊर्जेची खपत करून घेत असतो. त्यामुळे आत्ताच्या मार्केटमध्ये B L D C fan आलेले आहेत की जे अगदी रिमोट कंट्रोलने त्या ठिकाणी चालू करू शकतात. थोडीशी त्यांची किंमत जास्त आहे, पण ज्यांची जी ऊर्जा खर्च करण्याची जी क्षमता आहे ती पन्नास टक्क्याने कमी आहे. तर असेच कारणं आहेत, असे भरपूर कारणं आहेत, पण त्यापैकी काही निवडक कारणं आम्ही तुमच्यासमोर ठेवण्याचा प्रयत्न केला. तुमच्या मते अजून कोणते कारणं आहेत का ते देखील आम्हाला कमेंटच्या माध्यमातून कळवा. चॅनलला जर नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा.